सर्वांना क्रांतिकारी जय भीम मित्रांनो. ह्या बौद्ध नेत्यांना, सेलिब्रिटींना, गायकांना झाले तरी काय असा आता प्रश्न उपस्थित होत आहे. 2-3 दिवसापूर्वी महानायक आणि महागायक आनंदी शिंदे यांचा लालबागचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्याच्याच मागोमाग त्यांचे सुपुत्र आदर्श शिंदे यांचा देखील गणपतीचे दर्शन घेताना एक व्हिडिओ आता व्हायरल होत आहे. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर, बाबासाहेबांचे नातू, यांचा देखील गणपती म्हणजे गणपतीची आरती करताना व्हिडिओ व्हायरल होत आहे. प्रकाश आंबेडकरांचा विशेष वेगळा आहे, कारण ते राजकीय नेते आहेत आणि राजकीय क्षेत्रात कार्यरत असताना त्यांना गणपती किंवा विविध जाती धर्माच्या लोकांना भेटावं लागतं, त्यांचे जे सण असतात त्यांना जाऊन शुभेच्छा द्याव्या लागतात. पण आदर्श शिंदेजी, तुम्ही जेव्हा टीव्हीवर कोणत्याही चॅनलवर मुलाखत देत असता तेव्हा मोठ्या अभिमानाने बाबासाहेबांचं गुणगान गात असतात. त्यांनी दिलेला वारसा, त्यांनी दिलेला धम्म त्याचे खूप मोठ्या अभिमानाने ते मिरवून सांगत असता आणि भीमसैनिकांना देखील तुम्ही सल्ले देत असता की जयंतीमध्ये दारू पिऊन नाचू नका वगैरे. तुमचे सल्ले चांगले आहेत, सर्व चांगले आहे. पण तुम्ही जे बौद्ध धर्माच्या म्हणजे भीमसैनिकांच्या जीवावर तुम्ही स्टार झाले, गायक झाले, तुम्हाला वारसा भेटला गायकीचा तुमच्या आजोबा पंजोबांपासून, वडिलांपासून, तर तुम्ही पुढे घेऊन तुम्ही तुमचं नाव ह्या गायन क्षेत्रात किंवा आणि चित्रपटसृष्टीत देखील कमवलेलं आहे. त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, आम्ही बौद्ध असल्याचा आणि तुम्ही आमच्या समाजाचे असल्याचा. पण कुठेतरी एक वेदना होते, कुठेतरी मनाला यातना होते की तुम्ही बौद्ध असून देखील तुम्ही जर गणपतीचं दर्शन घेऊन तुम्ही जर मनोभावी तुम्ही पूजा देखील करत असाल, तुमच्या घरात देखील असू शकतं. आता घरी तुमच्या कोणी गेलं नाही गेलं आहे हा वेगळा प्रश्न झाला, पण <clears throat> हे कुठेतरी चित्र थोडंसं चुकीचं वाटतंय. समाजामध्ये खूप चुकीचा मेसेज जात आहे. आपण एकीकडे सांगतो की बौद्ध समाजाने म्हणजे गणपती म्हणजे जो सामान्य बौद्ध समाज आहे, जो सामान्य कोणी बौद्ध बांधव असेल तो त्याच्या घरी गणपती जेव्हा स्थापित करतो तेव्हा तेथील तिथला बौद्ध समाज जो सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असतो तो नक्कीच त्याच्या घरी जाऊन त्याचं म्हणजे त्याची खबरदारी घेतो किंवा त्याला चांगला संदेश देतो आणि कधी कधी असं प्रकरण देखील झालं आहे की काही बौद्धांना वालीत देखील टाकलेलं आहे, त्यांना समाजातून बहिष्कृत देखील केलेलं आहे. का? कारण त्यांनी गणपती बसवला होता. मग <clears throat> आदर्श शिंदे हे सामान्य माणूस नसल्यामुळे, सामान्य बौद्ध बांधव नसल्यामुळे त्याच्यावर कोणताही समाजातील घटक, कोणताही समाजातील नेता किंवा समाजातील सामाजिक क्षेत्रामध्ये जो काम करतो तो धम्मबांधव त्यांच्यावर ॲक्शन घेऊ शकत नाही. कारण का? ते एक सेलिब्रिटी आहेत, कलाकार आहेत. आता कलाकारांना काही लोक म्हणतात जात धर्म नसतो. ठीक आहे, नक्कीच जात धर्म नसतो, त्यांची ती कलाक्षेत्र आहे, कला सादर करायची असते आणि कला सादर करताना असतात तो व्यवसाय आहे त्यांचा, त्याच्यावर त्यांचं पोट चालत असतं. पण कुठेतरी आपण देखील विसरतोय की तुम्ही जेव्हा हे असे कृत्य करता तेव्हा तुम्ही एकंदरीत बाबासाहेबांचा देखील तुम्ही अपमान करत असता. बाबासाहेबांनी ज्या तुम्हाला प्रतिज्ञा दिल्या त्या बाबासाहेबांच्या प्रतिज्ञांवर देखील तुम्ही अनेक गाणी तयार केली, अनेक गाणी तुम्ही गायली आणि बाबासाहेबांची तुम्ही चळवळ गाण्याच्या माध्यमातून प्रसारित केली, त्याचा देखील अभिमान आहे. पण कुठेतरी बाबासाहेबांच्या चळवळीला गालबोट तुम्हीच लावत आहात, हा देखील मुद्दा तुम्ही लक्षात घेतला पाहिजे. आणि तुमचा तो वैयक्तिक अधिकार देखील आहे की तुम्ही कुठे गेले पाहिजे, मस्जिदमध्ये गेले पाहिजे की मंदिरमध्ये गेले, बौद्ध विहारात गेले पाहिजे की चर्चमध्ये गेले पाहिजे. तुमचा वैयक्तिक देखील प्रश्न आहे, पण तितकाच महत्त्वाचा सामाजिक देखील प्रश्न आहे. समाजासाठी हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्ही ज्या भावी आपली बौद्ध पिढी आहे त्याला तुम्ही काय वारसा देता, काय संदेश देता. कारण तुम्हाला देखील एक फॉलो करत असतात बौद्ध तरुण आणि <clears throat> कुठेतरी चुकीचा मेसेज गेला नाही पाहिजे असं देखील तुम्ही भान ठेवलं पाहिजे. <clears throat> तर एकंदरीत आदर्श शिंदेनी जे गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे ते योग्य अयोग्य हे आपले बौद्ध बांधवच ठरवतील. आणि तुम्ही ह्या व्हिडिओच्या खाली तुमचं देखील मत व्यक्त करा, प्रतिक्रिया व्यक्त करा की आदर्श शिंदेनी गणपतीचं दर्शन घेऊन बरोबर केले की चूक केलेलं आहे. ठीक आहे, जय भीम. हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.